बर का?
हा.
मला आतापर्यंतचा अनुभव आहे पैलवानकीतला.
हा.
असलम काजी पैलवान आणि सागर मारकड त्यांनी कुठल्याही मैदानात महाराष्ट्रात ना पैशासाठी तटले आणि ना कधी पंचांचा निर्णय मान्य नाही केला.
हा.
तर माझं मत आहे त्या दोन पैलवानांसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या.
जोरात टाळ्या करा.
असलम काजी पैलवान आणि सागर मारकड, पंचांकडनं निर्णय चुकला, ह्या दोघांनी खाली मान घालून मैदानात गेलेले मी पाहिलेले. ह्यांच्यासाठी अजून एकदा टाळ्या वाजवा.
तरी तो निर्णय मान्य करणारे पैलवान असलम काजी आणि पटाची पकड घेतोय महेंद्र.
आतमध्ये.
कुस्ती अनेक बार लागत असते. कुस्ती खेळ आहे, हारजीत होत असते, विजय पराभव होत असतोय. आणि पुट्टी टाकून कब्जा, तिथंच पुट्टी गिस्सा मारण्याचा प्रयत्न महेंद्राचा होता. पुट्टी टाकल्याबरोबर गिस्सा मारला, त्याला पुट्टी गिस्सा असं म्हणलं जातं. आणि पुन्हा पुट्टी.